नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही एखाद्याला म्हणाला की तुम्ही त्याला पसंत करता तेव्हा त्या क्षणाला तो दूर जाऊ लागतो. एका स्त्रीचं रडणं स्वाभाविक आहे, पण मित्रांनो, जेव्हा पुरुष रडतो तेव्हा समजून जा की स्त्रीपेक्षा दहा पटीने मानसिक त्रास त्याला जास्त झाला आहे. त्या लोकांबद्दल खूप आकर्षित होते ज्याचं मिळणं आपल्या नशिबातच नसतं. मरणारे एक दिवस न सांगता मरून जातात. रोज तर ते मरतात जे स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्यावर प्रेम करतात. माहीत नाही का लोक शरीराची आग विझवण्यासाठी लोकांच्या हृदयाचे सुनसान करतात. आम्ही ती नाती आहोत ज्याचा कोणताच किनारा नाही. आम्ही सगळ्यांसाठी आहोत पण आमच्यासाठी कोणीच नाही. जिथं तुमचं अस्तित्व आहे तिथं तुमची कदर कोणी करत नाही. नंतर फोटो पाहून रडतात. एखाद्यावर प्रेम जास्त झालं तर वाईट दिसत नाही आणि तिरस्कार असेल तर चांगले गुण दिसणार नाहीत. जीवनाला बंधनात बांधू नका, कारण आपलं कधीच जात नाही आणि परकं कधीच थांबत नाही. ही दुनिया फक्त बोलायला आहे, आपले लोक जास्त आहे, पण लक्षात ठेवा, प्रत्येकजण एकटा असतो. जी स्त्री तुमचा वापर करण्यासाठी प्रेम करते ती नेहमीच तुम्हाला तेव्हाच आठवण काढते जेव्हा तिचं तुमच्याकडे काहीतरी काम असतं. खूप चांगले बना, पण एक लक्षात ठेवा, तुम्ही सगळ्यांसाठी कधीच चांगले बनणार नाही. इथं भलाई करणाऱ्याची करणाऱ्याला बुराई मिळते आणि विश्वास नाही तर करून बघा. जी स्त्री फक्त वापर करण्यासाठी प्रेम करते तिला फक्त तिच्या कामाच्या वेळीच पुरुषाची आठवण येते. ती तेवढ्यापुरतं तुमच्याशी गोड गोड बोलेल, स्वतःहून फोन करेल आणि स्वतःहून तुम्हाला कोणत्या गोष्टीला नाही म्हणणार नाही, अगदी गोड बोलेल. आणि जेव्हा तिचं काम होतं तेव्हा ती तुमच्याकडे वळून पाहत नाही किंवा एखादा कॉलसुद्धा रिसीव्ह करत नाही. ही स्त्रियांची त्या लक्षणे असतात ज्या फक्त तुमचा वापर करतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, असंच भरभरून सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलशी असेच कनेक्ट राहा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला.